ते पण साफ करायचं आहे. हे इथं लिंबूचं झाड, परवा फणसाचं झाड दाखवलं होतं, इथं सगळं साफ करायचं आहे. खाली चालले आता मी पहिला. हे बघा, हे आमचं तुळशीची रोपं इथं आलेली आहेत आणि हे इथं आहे पोल्ट्री. आणि हे सगळं सा रेडे खाऊन गेलेत गवत, काही ठेवत नाहीत जनावरं रात्रीचं आणि मेहनत तेवढी वाया जाते. म्हणून कसं रखवाली किंवा ह्या गोष्टी सगळ्या येतात त्याच्याबरोबर. हे बघा, हे गवत आणि इथं सगळी लाकडं पडली होती, तर आता हा कचरा पेटवून टाकायचा सगळा. इथं डाळ वगैरे फोडणीला घालत आहे, गोडी डाळ, बटाटे उकडायला टाकलेत त्यांनी. आणि आता गेटचं उद्घाटन आहे, गावच्या गेटचं. हॅलो, Kolhapur Lifeमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज गावच्या गेटचं उद्घाटन सोहळा आहे आणि तिकडे जाण्याची तयारी चालू आहे आमची. सकाळी साडेनऊ वाजता सगळ्यांना यायला सांगितलंय आणि जितकं शेअर करता येईल तेवढं करेन. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, हा छान होणार आहे व्हिडिओ. असं मस्त आवरलेलं आहे आणि निघालोय आता थोड्याच वेळात. असं छान आवरलेलं आहे. ते आईबाबाचा डबा घेऊन गेलेत, जेवण आवरले आणि निघालोय आता वरती नाक्यावर. किती वर्ष झालं तिथं बोर्ड म्हणजे नावच नव्हतं गावचं, असं नावाने प्रत्येकजण विचारूनच येत होते. आता बऱ्याच वर्षांनी, तीस वर्षांनी, माझ्या लग्न झाल्यानंतर तीस वर्षांनी आता गेटचं हे होतं आहे. मिल मिलिटरीत असणारे लोक आणि पोलीस लोकांनी हे नियोजन केलेलं आहे.
तो फोटो बघून माझ्याकडे मोबाईल यायचा, नाही तर तो दुनियाभर होता.
हो, हाय करा, हाय करा.
हा हा
यूट्यूब चॅनेल आहे माझं. हो, Kolhapur Lifeमध्ये चव्हाण ताईंचं स्वागत आहे सहर्ष.
थांब एक मिनिट. <laughs> हाय, आमच्या गा आमच्या गावच्या सरपंच, सगळ्यांच्या आवडत्या लाडक्या, सगळ्यांच्या मैत्रिणी,
आणि आमच्या रेडेकर ताई, काय सरपंच, <laughs> हा, चांगलं कार्य, चांगले कार्य, चांगले कार्य करण्यासाठी आम्ही तुम्हाला सहमत.
प्रत्येक कार्यामध्ये हिरिरीने भाग घेणाऱ्या, सगळ्यांशी लहानांपासून थोरांपर्यंत, गरिबांपासून श्रीमंतापर्यंत सगळ्यांना आपलंसं करून प्रेमाने सगळ्यांचं आनंदाने करणाऱ्या आमच्या सगळ्यांच्या लाडक्या लताताई रेडेकर, आमच्या गावच्या सदस्य.
<laughs> हो, सगळ्यांना उत्साह उत्साह देणाऱ्या, उत्साह देणाऱ्या, हा, आणि करावं. हो, आणि तुमची ओळख सांगणार काय नाही?
आम्ही चांगली
मी
तुमची
मैत्रिणी म्हणा.
<laughs> मी सुधा चव्हाण, रिटायर्ड सेवा
तुमची ओळख सांगणार काय नाही? हा, अरे
शिक्षक.
शिक्षिका, महानगरपालिका.
हा
सहज स सर्वांमध्ये मिक्स होणं, तीर्थ हा अनेक ठिकाणा स्थळांना भेट देणं, सगळीकडे फिरणं, मैत्री करणं, सगळ्यांशी एकरूप होणं, फार फार फिरायला जाणं, मौज मजा करणं, खाणं पिणं, सगळ्यांना एकत्र करणं, लोकांना खायला घालणं,
हा, आवडतं आवडतं, एकजूट राहणं आवडतं आवडतं, एकंदरीत सगळं आवडतं.
तेवढंच बरोबर झालं तेवढं.
ह्या ह्या सगळ्या गोष्टी मला आवडतात.
ए बाई, भाषण झालं हे.
एक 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 नाही, एकंदरीत आम्ही सगळ्या ह्या
ह्या सगळ्या गोष्टी मला आवडतात.
हो, मैत्रिणी, हा
मैत्रिणी म्हणा, खास मैत्रिणी म्हणून
हा, खास
मैत्रिणी.
इथे एकत्र आलोय असं बोलणी.
मैत्रीण. या ठिकाणी गावच्या कार्यक्रमानिमित्त.
बर, चला अजून आपल्याला गेट पण दाखवायचा आहे. इथं संध्याकाळचा चहा ठेवलेला आहे आणि आज म्हटलं चला पाण्याचाच घेऊ चहा, रोज नेहमी दुधाचा असतो. आणि मस्त असे कप, त्याला बिगर साखरेचा सिद्धेशला आणि मला साखरेचा चहा. चपातीसाठी तवा ठेवलेला आहे आणि चला इथं चपात्या करून घेते. चपातीसाठी तवा ठेवला आहे, कुकर लावला आहे. थोडंसं डोळे उजेड आहे तोपर्यंत, डोळे उजेडी म्हणतात इकडं, म्हणजे आपण म्हणतो शब्दात असं, मराठी आपला शब्द आहे. आणि भांडी लावून घेतले, तर ऑर्गनाईज केलेला आहे किचन. हा इथं पाण्याचा सेटअप हा आहे, मिक्सर इथं अशी. आणि चला पीठ मळून घेते आता चांगलं आणि चपात्या करून घेते. सकाळी उद्घाटन सोहळा झाला, जाऊन आलो, फार ऊन होतं आणि जितकं कॅप्चर करता येईल तेवढं केलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि कसं होते, असं विचार मांडायची वेळ येते त्यावेळेला मांडता कधी कधी होतं की मनात असतात पण आपल्या पटकन तोंडात येत नाहीत. खूप छान वाटलं, पण प्र बरेच वर्ष झाली गेट नव्हता. गेट असू दे नसू दे पण गावचं नाव किंवा जे काही आहे ते नव्हतं. आणि इथून पुढं आता गावचं नाव दिसलं जाईल येणाऱ्या जाणाऱ्यांना. यात्रेत पण एवढे मोठे प्रॉब्लेम झाले होते, येणाऱ्या पाहुण्यांना गाव माहिती नव्हतं, म्हणजे नाव माहिती होतं पण गाव कुठं आहे नेमकं माहिती नव्हतं. आल्यानंतर प्रत्येकाला विचारा. आणि एकतर रेंजचा, आमच्या शेतात रेंजचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे. आणि बरं झालं आता, म्हणजे इथल्या इथं हे झालेलं आहे ते, म्हणजे नाव पडणार आहे गावचं, टाकणार आहे ते. आणि चौघी पाच जणी आम्ही जमला होतो, मस्त एन्जॉय केला तेवढ्यातच. थोडे फोटो नि काढ दुसरे दुसऱ्यांनी पण काढलेले आहेत, त्यांच्याकडे पण आहेत, ते मग मागून घेईन आणि तुम्हाला ते व्हिडिओ ह्याच्यामध्ये बघता येतील आपल्या चॅनेलवर, Kolhapur लाईफमध्ये, सॉरी Kolhapur My life मध्ये बघता येतील. इथं कोबी घेतलाय आणि ते दोघी मावश्या बसल्यात. लाल भडक म्हटल्यावर कौतुक. <laughs> रोजची ताजी भाजी घेऊन बसतात. होय.